नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, नवरा बायकोच्या नात्यात पारदर्शकपणा असला पाहिजे असं सांगितलं जातं. असं असेल तर नात्यात गोडवा राहतो, ते नातं टिकतं आणि संसार सुखाचा होतो. त्यासाठी एक दुसऱ्यापासून कधीही काहीही लपवता कामा नये. कितीही मोठी गोष्ट असेल ती सांगितलं पाहिजे. एखादी चूक जरी झाली असेल तर ती सांगितलं पाहिजे आणि जोडीदारानेही तितक्याच विश्वासाने त्या चुकीला माफी देऊन पुढे गेलं पाहिजे. असं करणं हाच खरा विश्वास असतो. पण काही लोक हा मोठेपणा दाखवत नाहीत आणि नात्यात कटुता येते. कधीकधी या नात्याचा शेवट अत्यंत करुण होत असतो. बायका आपल्या नवऱ्यापासूनच बरंच काही लपवत असतात, त्यांची नवऱ्याला खबरही नसते. अशा गोष्टी सांगताना बायका अत्यंत सफाईदारपणे खोटं बोलतात. दुसरी बाजू पाहता तसं केल्याने त्यांचं नातं अधिकच घट्टही होत असतं. नवरा हलक्या कानाचा असेल, संशयी असेल आणि तो समजदार नसेल तर अशा गोष्टी सांगितल्याने नात्यात बिघाड होतो. प्रत्येक महिलेचं नवऱ्याशिवाय इतर पुरुषांच्या बाबतीत आकर्षण असतंच. त्यांच्या सिक्रेटला तुम्ही क्रश म्हणूनही पाहू शकता. त्यांना कोणता ना कोणता पुरुष मनातूनच आवडलेला असतो. कदाचित तो शेजारी, कॉलेजचा मित्र किंवा एखादा सेलिब्रिटीही असू शकतो. ती तिचं क्रश नवऱ्याला सांगू शकत नाही. सांगितलं तर दोघांच्या नात्यात कटुता येऊ शकते. पत्नीला नेहमी नवऱ्याचं मन राखण्यासाठी त्यांच्या होला हो मिळवावी लागते. नवऱ्याच्या निर्णयावर ती खुश असो वा नसो, त्यांच्या बोलण्याने तिचं समाधान हो अथवा न हो, ती सहमत असो वा नसो, पण ती नेहमी नवऱ्याच्या सुरात सूर मिसळत असते. केवळ नवऱ्यासोबत भांडण होऊ नये, वाद होऊ नये म्हणून ती हे करत असते. रोमांस वेळी महिला अनेकदा नवऱ्यापासून संतुष्ट झालेल्या नसतात, मात्र तरीही ती नवऱ्याला समाधानी झाल्याचं खोटं सांगतात. पण वास्तवात त्यांची रोमांसची इच्छा अपूर्णच राहते. त्यांची रोमांसबाबतची व्याख्याही वेगळीच असते, तीच नवऱ्याकडून पूर्ण होत नाही, पण त्यांना मन मारावं लागतं. बायका कधीच नवऱ्याला त्यांच्या सेव्हिंगची माहिती देत नाहीत. त्या पैशाची बचत करत असतात.
काटकसरीने घर चालवतात. त्या नवऱ्याला या बचतीची माहिती देत नसल्या तरी घरात जेव्हा संकट येतं तेव्हा हाच पैसा वापरून त्या संकटावर मात करतात. बायकांची एक सवय म्हणजे त्या नेहमी त्यांचा आजार लपवतात. नवऱ्याला अधिक खर्च होऊ नये, त्यांची आपली चिंता करू नये, टेन्शन घेऊ नये म्हणून त्या आजार लपवतात. महिलांच्या पोटात काही राहत नाही असं म्हटलं जातं. नवरा अनेकदा बायकोकडे अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. त्या गोष्टी इतरांना सांगायच्या नसतात, पण या गोष्टी ऐकल्यावर बायकांना राहवत नाही. त्या नवऱ्याने सांगितलेल्या गोष्टी इतरांना सांगतात. महिला कधीच तिच्या पूर्वीच्या रिलेशनशिपबाबत नवऱ्याला सांगत नाही. शाळा आणि कॉलेजात किती बॉयफ्रेंड होते, त्यांचं कुणावर अफेअर आहे का याची माहिती त्या देत नाहीत. नवऱ्यासोबतच नातं बिघडण्याची आणि संसार तुटण्याची भीती त्यांना कायम राहत असते. त्यामुळे त्या कोणत्याही गोष्टींचा थांगपणा लागू देत नाहीत. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.